आमच्या व्यंकटेश नंदणवन व्यंकटेश लिटिल हार्ट व्यंकटेश दिवाळी निमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना हा सवलत साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासोड मध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोन मधील एक दोन गुंट्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध अम्युनिटीज सेपरेट इलेक्ट्रिक डीपी ड्रेनेज लाईन मेन रोड चाळीस फुटी डांबरी रस्ता अंतर्गत पंधरा फुटी डांबरी रस्ता सर्व सोयीनयुक्त एक ते दोन गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये सर्व सामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा साई डेव्हलपर्स आमचा पत्ता हिवरकर मळा सासवड सर्वे नंबर त्रेपन्न अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल शून्य एकोणऐंशी अठ्ठावीस नमस्कार सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनल वर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाचा आढावा बैठक व मतदारांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी बैठक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्ष कार्यालयात पार पडली यावेळी विधानसभा निवडणुकीत पक्षाला सत्तेचाळीस हजार मतदान झालं त्यामुळे मतदारांचा आभार व्यक्त करून पक्षाची ध्येय धोरणानुसार पुढील स्थानिक स्वराज्य संस्था व नगरपालिका निवडणुकीमध्ये वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे काम करण्यात येईल व मोठ्या ताकदीनं पुरंदर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुढील निवडणुकांमध्ये लढाई करेल असे पुणे जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ नेते माजी सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे पुरंदर हवेली विधानसभा अध्यक्ष वामंतते जगताप राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुरंदर उत्तम नाना धुमाळ महिला अध्यक्ष वैशाली जगताप पुणे जिल्हा युवकाध्यक्ष अमित झेंडे पुणे जिल्हा नियोजन मंडळ विराज काकडे परवीन पानसरे पृथ्वीराज निगडे गणेश मोरे ईश्वर बागमार याचबरोबर पुरंदर तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व सेलचे सर्व पदाधिकारी या प्रसंगी कार्यकर्ते उपस्थित होते आपण पाहतात सह्याद्री चोवीस बाय सात आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पुरंदर हवेली यांच्या वतीनं बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं बैठकीचं आयोजन प्रामुख्यानं आपल्याकडे कृतज्ञता नावाचा कॉन्सेप्ट आहे आत्ता नुकतीचे जे विधानसभेची निवडणूक झाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जवळपास स्वतःच्या ताकदीवरती आदरणीय अजितदादा पवारांच्या चिन्हावरती किंवा अजितदादा साहेब यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढला मी स्वतःच उमेदवार होतो आणि इलेक्शनचा रिझल्ट लागू जसं दुर्गडे सरांनी आत्ताच त्यांच्या भाषणात सांगितलं यश अपयश येतच असतं परंतु यशापाशानंतरही ज्या लोकांनी भक्कमपणे साथ दिली सत्तेचाळीस हजार मतं पक्षाला मिळाली सहा पक्ष होते रिंगणामध्ये सहा पक्षापैकी तीन पक्ष एकत्र होते आरले आर पी आयचं धरलं तर उरलेले तीन पक्ष आणखी एकत्र होते आणि आम्ही एकटेच होतो तरी आपण सत्तेचाळीस हजाराचा पल्ला गाठला तर सर्व प्रथमता जनता जनार्दनाचे आभार व्यक्त करावेत कृतज्ञता व्यक्त करावी कार्यकर्त्यांचे आभार व्यक्त करावेत कृतज्ञता व्यक्त करावे त्यासाठी ही बैठक ठेवण्यात आलेली होती खरं म्हणजे ही निकाल लागल्यानंतर लागल लाग येणाऱ्या लगेचच्याच रविवारी आम्ही ठेवलेली होती पण आमच्या तालुका अध्यक्षांना काही कौटुंबिक अडचण त्या ठिकाणी आली त्या रविवारी त्यामुळं ती बैठक होऊ शकली नाही म्हणून आजची बैठक ठेवली होती मी पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून तालुक्यातून ज्यांनी ज्यांनी मतदान केलं त्या सर्व सत्तेचाळीस हजारपेक्षाही जास्त असणाऱ्या मतदारांचे आभार व्यक्त करत आहे ऋणनिर्देश व्यक्त करत आहे कृतज्ञता व्यक्त करत आहे आमच्या सर्वांच्या वतीनं तद्वतच पत्रकारिता ही लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आपण ओळखतो पत्रकारांनी आम्हाला त्यांच्या परीने मदत केली आणि सगळ्यात महत्त्वाचे की आमच्या पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत हे तळागाळातला कार्यकर्ता तो स तालुका लेवलचा कार्यकर्ता या सर्वांनी प्रयत्न केल्यामुळे एवढं जे काय मिळालं असते ते त्यांच्यामुळं मिळालेले आहे त्यांच्याप्रती कृतज्ञता आणि आभार व्यक्त आहे एवढ्यासाठी ही सभा आजची बोलवलेली होती मुद्दा म्हणून सर्व कार्यकर्त्यांचं ज्याला आपण म्हणतो की मनोबल उंच ठेवावं त्यांच्या आलेल्या त्यांनी केलेल्या योगदानाचं कुठंतरी चीज झालं कृतज्ञता कोणीतरी व्यक्त केली आभार व्यक्त केले तालुक्याच्या बॉडीनं किंवा तालुका काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं म्हणून ही बैठक आयोजित केली होती धन्यवाद आत्ताच आदरणीय झेंडेसाहेबांनी ज्या भावना व्यक्त केल्या त्याच उद्देशाने खरं तर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं या ठिकाणी आभार प्रदर्शन करण्यासाठी ही बैठक आयोजित करण्यात आलेली होती लोकसभा निवडणुका संपल्या त्यानंतर विधानसभेच्या निवडणुका आल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्या ठिकाणी स्वतंत्रपणे लढला अत्यंत कमी वेळामध्ये त्यापर्यंत त्या ठिकाणी लोकांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला झेंडेसाहेबांनी प्रत्येक त्या ठिकाणी वाडी वस्तीवरती असेल किंवा प्रत्येक पोलवरती जाऊन कार्यकर्त्यांना बळ देणं आधार देणं ताकद देणं यासाठी प्रयत्न केला आणि सगळ्या तळागाळातल्या सामान्य कार्यकर्त्यांनी त्यांना साथ दिली दादांचाही त्या ठिकाणी विश्वास होता दादांनी त्या ठिकाणी विश्वास दाखवला आणि मग या कार्यकर्त्यांनी रात्रंदिवस काम केल्याच्या नंतर शेवटी रिझल्ट काय हो यश आणि अपयश या दोन्ही एका नाण्याच्या दोन बाजू असतात ते ॲक्सेप्ट करून पुढं जायचं असतं त्या उद्देशानं झेंडेसाहेब आम्ही सगळ्यांनीच आम्ही या ठिकाणी एकत्र गोळा झालो होतो कार्यकर्ते सगळे त्या ठिकाणी उपस्थित होते त्या सर्व कार्यकर्त्यांचं उमेदवार ना या नात्यानं आणि तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेते या नात्याने झेंडेसाहेबांनी आभार मानले आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी आभार मानले संघटनेतल्या सगळ्याच कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी आभार मानले त्यामुळे सर्व कार्यकर्त्यांनी जे काय रात्रंदिवस अवरात्र प्रयत्न केले त्या सर्व कार्यकर्त्यांचं आणि जे बाकीचे जे काही मीडिया असेल इतर सगळ्या लोकांनी जे सहकार्य केलं त्यांचंही या निमित्तानं मनापासून तुमच्या माध्यमातून आम्ही सगळेजण त्या ठिकाणी आभार मानतो उद्याच्या काळामध्ये खरं तर राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार राजेव पवार यांना उपमुख्यमंत्र्याची पदाची साभिनता त्यांनी शपथ घेतली त्याबद्दलही त्या ठिकाणी जेंडेसाहेबांनी साहेबांनी अभिनंदनाचा ठराव मांडला आम्हीही त्या ठिकाणी त्याला त्यांना मनापासून अनुमोदन दिलं त्याचप्रमाणे या सगळ्या प्रकारच्या गोष्टींचे काही काही ठराव या ठिकाणी झाले आणि या उद्यानंतरच्या काळामध्ये सुद्धा काही मंत्री त्या ठिकाणी येतील उद्या सत्ताही आपली त्या ठिकाणी आलेली आहे अनेक मंत्री होतील त्या माध्यमातून पुरंदरचा विकास कशा पद्धतीनं करता येईल यासाठी आम्ही सगळेजण सामूहिकपणानं त्या ठिकाणी प्रयत्न करू उद्याच्या येणाऱ्या निवडणुकांमध्ये पक्षश्रेष्ठी ज्या पद्धतीनं आदेश देतील त्या पद्धतीनं पुरंदर हवेरीमधली पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची संघटना त्या ठिकाणी प्रयत्न करेल आणि इथून पुढं पक्ष संघटना बळकट करायची यासाठी आपण त्यानंतर प्रयत्न करायचे असं सर्वांनुमते ठरलं आणि पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून तालुक्यातील सर्व मतदारांचं मनापासून हार्दिक आभार पुरंदर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पुरंदर तालुका पक्षाच्या समनक आणि आभार व्यक्त करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमलो नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर मतदार राजांचं किंवा मतदारांचे ऋण व्यक्त करण्यासाठी पक्षाचे उमेदवार अधिकृत उमेदवार त्यांचे संभाजीराव झंडेसाहेब त्याचप्रमाणे पार्टीचे तालुकाप्रमुख उत्तमबापू धुमाळ आणि आमचे सर्वांचे मार्गदर्शक या ठिकाणी दुर्गाडे सर आणि सर्वच कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी जे मेहनतीने अगदी पक्षाचं चिन्ह सगळ्या कार्यकर्त्यांनी घरोघरी पोहोचवण्याचं काम केलं आणि अशा माध्यमातून जे पक्षाचं एक एकच उमेदवार अधिकृत असताना त्यांना पडलेली मतदान लक्षात घेऊन त्यांचे ऋण व्यक्त करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी आभार व्यक्त करण्यासाठी आम्ही सगळेजण जमलो आभार प्रदर्शन जंडेसाहेबांनी आणि दुर्गडे सरांनी उत्तम बाप्पूंनी त्याप्रमाणे सर्वच पदाधिकाऱ्यांनी केलेलं आहे मी एकदा परत एकदा सगळ्यांचे आभार ऋण व्यक्त या ठिकाणी व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो धन्यवाद